नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगेंचा एक इशारा नंतर आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमदार खासदारांनी लावली रांग. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti चॅनल. मनोज जरांगे मुंबईकडे निघाल्यानंतर मराठा आरक्षणाचा पाठिंबा वाढत चालला. अनेक गावांमधून तरुणाई जरांगेंच्या आंदोलनात सहभागी झाले. त्यातच आंदोलनांकडे पाठ फिरवणाऱ्या आमदार खासदारांना जरांगेंनी इशारा दिला. जरांगेंच्या इशाऱ्यानंतर आमदार खासदारांवर मराठा समाजाचा दबाव वाढत आहे. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमदार खासदारांची रॅली निघाली. बीडचे आमदार संदीप क्षीरसागरांनी अंतरवाली सराटीत जाऊन थेट मनोज जरांगेंची भेट घेत आंदोलनाला पाठिंबा दिला. एवढंच नाही तर क्षीरसागर मराठा बांधवांसोबत रॅलीत सहभागी झालेत. एवढंच नाही तर बीडचे खासदार बजरंग सोनवणेही जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. त्याचबरोबर माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनीही जरांगेंच्या आंदोलनात सहभागी होणार असल्याचं जाहीर केलं. तर गेवराईचे आमदार विजयसिंग पंडित यांनी आठवडाभरापूर्वीच सोशल मीडियाच्या माध्यमातून चलो मुंबईचा नारा दिला. तर मतदारसंघात ठिकठिकाणी जरांगेंना पाठिंबा देण्यासंदर्भात बॅनर लावण्यात आले. फक्त बीडच नाही तर धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनीही फेसबुक पोस्ट करत जरांगेंच्या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं. तर ओमराजे निंबाळकरांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनावर सरकारने तातडीने तोडगा काढण्याची मागणी केली. फक्त शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरे सेने नाही तर काँग्रेसही जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. कल्याण काळेंनी भर पावसात जरांगेंच्या आंदोलनात सहभागी घेतला. तर बाळासाहेब थोरातनी जरांगेंची मागणीला पाठिंबा दिला. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला फक्त राजकीय क्षेत्रातून नाही तर गावखेड्यातून मोठा पाठिंबा मिळतोय. राज्यभरातून मराठा समाज गाड्या भरून मुंबईच्या दिशेने निघाला. त्यामुळे जरांगेंना वाढता पाठिंबा आणि वाढत चाललेला मराठा समाजाचा दबाव यामुळे सरकारने आंदोलन थांबवण्यासाठी तोडगा काढणं गरजेचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.